नमस्कार, आज आपण तिळाची कोंद आणि मुगाची खिचडी मस्त कॉम्बिनेशन आहे हे आज बघणार आहोत. आणि स्पेशली आमच्या गावाकडे हे संक्रांतीला बनवतात, खूप छान लागते खायला, झटपट होते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण तीळ घेतले आहे, निवडून घ्यायचे स्वच्छ, गूळ घ्यायचा आहे, तांदूळ, मुगाची डाळ, पाणी लागेल, चवीनुसार मीठ लागेल, थोडंसं तेल लागेल. तर सर्वात आधी आपण मुगाची जी या कोनसोबत खाल्ली जाते ती खिचडी बनवू. आता इथे गॅसवरती कुकर ठेवायचं. खिचडी तुम्ही पातेल्यात देखील बनवू शकता, पण पटकन होण्यासाठी कुकर लावते मी. आता यात थोडंसं तेल टाकते, अगदी थोडंसं टाकते, फार तेल लागत नाही या खिचडीसाठी, नाही टाकलं तरी देखील चालते, बऱ्याच ठिकाणी तेल टाकत नाहीत. आता आपण थोडीशी हळद टाकून घेऊया तेलामध्ये, कलर येण्यासाठी खिचडीला, अगदी पाव चम्मच एवढी. आणि यात टाकायचं पाणी. तर आता खिचडी शिजेल इतकं पाणी टाकायचं आहे. आपण इथे दोन वाटी तांदूळ घेतला आहे आणि एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे, असं या खिचडीचं प्रमाण आहे. आता या पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे खिचडीला जेवढं मीठ लागेल तेवढं टाकायचं आहे. पाण्याला म्हणजे पाणी थोडंसं गरम होते तोवर आपण ही डाळ आणि तांदूळ एकत्र करून स्वच्छ असं दोन चार वेळा पाण्याने धुवून घ्यायचं. आता हे धुतलेले तांदूळ आणि मुगाची डाळ आपण या पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि एक दोन कुकरच्या शिट्यामध्ये छान अशी ही खिचडी तयार होते. थोडासा वेळ कमी जास्त लागू शकतो. खिचडी छान अशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. आता हे मिक्स करून घेऊ आपण व्यवस्थित या पाण्यामध्ये आणि झाकण लावून घ्यायचं आणि एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता आपण ही खिचडी शिजायला इकडनं ठेवूया, म्हणजे खिचडी शिजते तोवरती आपण तिळाची कोंद देखील बनवून घेऊ. तर आता आपण या कढईमध्ये काय करणार आहोत, तीळ भाजून घ्यायचे आहे. सर्वात आधी तर तीळ भाजून घेऊ.
गूळ बारीक करावा लागेल, तर आधी आपण तीळ भाजायला टाकू, नंतर हा जो गूळ आहे तो बारीक करून घेऊ. कढई थोडीशी गरम होऊ द्यायची. दोन वाट्या तीळ घेतले आहे मी. साधारण आपण हे अर्धा किलोच्या जवळपास तीळ घेतले आहेत. तुम्ही तीळ तुमच्या आवडीनुसार म्हणजे किती कोंद बनवायचे आहे त्यानुसार घेऊ शकता. आता हे आपल्याला मध्यम आचेवरती छान तडतड होईपर्यंत किंवा खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजता वेळेस अजिबात घाई करायची नाहीये, सारखं याला असं फिरवत फिरवत तीळ खमंग होईस्तोवर भाजून घ्यायचे. अजून एक सिटी होऊ द्यायची आहे आणि छान खिचडी तयार होते. इकडे तीळसुद्धा भाजून मस्त असे खमंग झाले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. आता आपण हे तीळ काढून घेणार आहोत एका ताटामध्ये, म्हणजे लवकर थंड होतील. गॅस बंद करते, हे तीळ काढून घेते. तीळ आपल्याला थोडेसे थंड करूनच बारीक करायचे आहेत. अगदी दोन मिनिटासाठी आपण ठेवून देऊयात साईडला. इकडे आता गॅस बंद करून घेते मी. आता हे खिचडी जी आहे ती वाफेवरती होऊन देऊ आपण. कुकरमधली जी वाफ आहे त्यावर शिजू द्यायची. आणि इकडे बारीक करून गूळ घेतला आहे मी. जेवढे आपण तीळ घेतले होते त्याला थोडासा कमी घ्यायचा आहे गूळ, किंवा समप्रमाण घेतलं तरी देखील चालेल. आता ही जी कोंद आहे ती गावाकडे काय करतात, खलबत्त्यामध्ये छान अशी कुटतात, त्याची चव अप्रतिम अशी भन्नाट लागते. पण मी मिक्सरवरती बारीक करत आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये ही कोंद कुटू शकता, त्याला जास्त चव येते बघा. तर हे तीळ थोडेसे थंड करून घेते मी. आता ह्या कुकरमधली जी वाफ आहे ना ती सर्व काढून घ्यायची आणि खिचडी आपण चेक करूया. मस्त दिसत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी ही खिचडी तयार झाली आहे. आता आपण काय करणार आहोत, हे झाकून ठेवू साईडला आणि कोंद बनवायला घेऊ. आता तीळ थोडेसे थंड झाले की या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे.
तेवढाच हा बारीक केलेला गूळ टाकायचा यामध्ये आणि हे फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही आपल्याला, जाडसर असे कोंद बनवून घ्यायची याची. तर अशी हे आपण कोंद तयार करून घेतली आहे. जाडसर वाटून घ्यायचं, खूप छान लागते अशी. तर आता ही तिळाची कोंद देखील तयार आहे, खिचडी देखील तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये खिचडी घेऊ थोडीशी. आणि त्यावरती मस्त ही अशी कोंद टाकायची आहे. जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही या खिचडीसोबत ही कोंद खाऊ शकता. खूप छान लागते खायला. नक्की करून बघा या संक्रांतीला आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.